Marathi सिनेसृष्टीतलं एक असं इरसाल व्यक्तिमत्व ज्यांच्या द्विअर्थी संवादांनी अवघ्या मराठी प्रेक्षकाला वेड लावलं. चित्रपटाद्वारे त्यांची विनोद करण्याची शैली ही प्रत्येक प्रेक्षकाला भावली. तुम्हाला समजलंच असेल की मी कोणाबद्दल बोलते. अहो, आपल्या सर्वांचे लाडके दादा कोंडके. दादांचे हे विनोद केवळ हसवण्यासाठी नाही, तर सामाजिक सत्य सांगण्याचं एक शस्त्र सुद्धा होतं. हे तुला माहिती आहे का? दादांचे हे विनोद केवळ मनोरंजनासाठीच नव्हे, तर सामाजिक सत्य सांगण्याचं शस्त्र होतं. आपण ते विनोद मनोरंजन म्हणून बघतो, पण त्यामागे एक सामाजिक मुद्दा देखील असतो. हेच जर दादांनी थेट सांगितलं तर कदाचित प्रेक्षक त्याला नकार देतील. म्हणून दादांनी हा सामाजिक मुद्दा चित्रपटांमार्फत विनोदी शैलीतून सांगायचं ठरवलं. जसं रामराम गंगाराम या चित्रपटात गंगाराम नावाचा साधा भोळा पोलीस अधिकारी लाचखोरी, भ्रष्टाचार आणि राजकीय गोंधळावर भाष्य करतो. हेच दादांनी थेट न सांगता त्यांच्या विनोदी शैलीतून सांगितलं. सिनेमा हा फक्त हसवण्यासाठीच नसतो, तर त्यातून एक चांगला विचारही द्यायला हवा आणि हे करताना जर लोक हसत राहिले तर त्यांना तो मुद्दा आणखीन चांगला पडतो, असं दादांचं मत होतं. तर तुम्हाला दादांची ही शैली कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.